Up down, up down, start. टाळी नाही वाजवायचे, टाळी नाही वाजवायचे. शाबाश. करा आता. स्पीड, स्पीड, थोडासा स्पीड घ्या. शाबाश. जाग्याचे मुलं खूप हुशार आहे. शाबाश. स्टॉप. चलो स्टार्ट. रनिंग चालू करा. शाबाश. माती उडू नका. जागेवर रनिंग. शाबाश. यस. शाबाश, शाबाश, शाबाश. वासा. एक चरबी कमी झाली पाहिजे. पायात अंतर घ्या, पायात अंतर. राईट, बसू नका. लेफ्ट. शाबाश. दहावीचे. Right, left, right, left, right, left, right. Stop. होण्याचा प्रयत्न करायचा. एकदम स्थिर. 15 सेकंद झालेले आहे. आपल्याला 30 सेकंद करायचं आहे.
उंच घ्यायचे रे.
शेवटचे 10 सेकंद राहिलेले आहे.
चवड्यावर.
Last 5 second, last 2 second. Slowly down. किती स्ट्रॉंग मुलं आहे. गुड. 20 सेकंद झालेले आहे. आज 21 जून, आंतरराष्ट्रीय योग दिवस. आंतरराष्ट्रीय योग दिवसाची सुरुवात 21 जून 2015 पासून झालेली आहे. Slowly down. हा तुम्हाला वरती घ्यायचे आहे, नंतर down and 3 second hold करायचा मागे तुम्हाला. डाऊन, बॅक. शाबाश. करा करा, पोट ताणून द्या, ढेरे सुटल्या. हा, ओके, चला. डाऊन, बॅक. शाबाश. डाऊन, बॅक. शाबाश. Stop, stop, stop. करा. शाबाश. यस. वाटलं करा. स्टॉप, स्टॉप. करायचं आहे. तुम्ही पाय सुद्धा साईडला सरळ करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही पाय क्लोज करून शीर्ष पद्मासन सुद्धा करू शकता. मी तुम्हाला थोडक्यात करून दाखवतोय. आणि पाय तुम्ही सरळ खाली. माझे डोळे बघा लाल झालेले आहे. डोळे लाल झाले म्हणजे काय झालं? माझ्या जे शरीरातलं रक्त आहे माझ्या आईस डोळ्यांकडे गेलेलं आहे, ब्रेनकडे गेलेलं आहे, हार्टकडे गेलेलं आहे. आपल्या चष्मा का लागतो? जर आपले डोळे कमकुवत झाले तर. आणि डोळ्यांना जर चांगला रक्त पुरवठा झाला नाही तर डोळे कमकुवत होतात. म्हणून.